आज आपल्या गावामध्ये साखर तीस रुपये किलोने वाटप केले जाते, अ, तर काय सांगाल की ना नफा ना तोटा, नाही तोटाच आहे, नफा तर काहीच नाही.
या ठिकाणी सहकार महर्षी सहकारी साखर कारखान्याचे संचालक गोविंदभाऊ पवार यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो कौतुकास्पद आहे, कारण आपण पाहतोय की तोटा स्वीकारून कुणीही समाजासाठी प्रयत्न करत नाही.
कसं किलो येत आहे?
ते तीस रुपये.
तीस रुपयानं किती घेतली? दहा किलो?
दहा किलो.
बरं. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर साखर ही गोड आहे म्हणून सांगावं लागत नाही, ती गोडच असते आणि सर्वसामान्याची दिवाळी पण आता तोंडावरती आलेली आहे आणि सर्वसामान्याची दिवाळी पण गोड व्हावी हा उद्देश घेऊन गोविंद भाऊ पवार यांनी तीस रुपये किलोने साखर या ठिकाणी वाटत आहेत. खरं तर बाजारभावामध्ये बघितलं तर चव्वेचाळीस रुपये किलो आज तागायत साखरेचा भाव आहे, परंतु भाऊंनी या ठिकाणी तीस रुपये किलोनं या ठिकाणी साखर वाटप करतात. भाऊ, काय सांगाल की आज सर्वसामान्याची दिवाळी तुम्ही गोड करताय आणि बाजारभावापेक्षा कमी रेटनं म्हणजे तीस रुपये किलोने साखर वाटताय, काय संकल्पना होती?
हे संकल्पनेच्या मागचा उद्देश एवढाच आहे की मी समाजकारण करत असताना असं मला फिरता फिरता असं बऱ्याच वेळा असं जाणवलं की दीपावली एक सण आला की ज्याचा ऊस आहे, जे बागायतदार आहेत, अशा लोकांना कमी दरामध्ये प्रत्येक कारखान्याकडून साखर मिळत असते. पण जे लोक भूमिहीन आहेत, ज्या लोकांना असा लाभ घेता येत नाही, तशा लोकांना एक ह्या ह्या उपक्रमातून त्या गोष्टीसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना त्याचा फायदा हो ह्यासाठी एक वेगळा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. आणि ह्या उपक्रमासाठी मी माझा मोठ्या प्रमाणाचा सगळा मित्रपरिवार एक आठ दहा दिवस असा साखर आणणं आणि पॅकिंग करणं आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणं असं एक आठ दहा दिवस आम्ही करतो. ह्याला हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. साधारणतः बाजारभाव बघितला तर चव्वेचाळीस रुपये आहे ना, परंतु तोटा सहन कोण करताय, तुम्हीच का?
हो, मी स्वतः करतो आणि बा आम्हाला टेंडर रेटने साखर मी घेतो चाळीस एक्केचाळीस रुपये टेंडर भावाने साखर मिळते मला आणि मधला जो गॅप आहे दहा अकरा रुपयाचा तो मी स्वतः भरत असतो. असे एक पंधरा वीस टन साखर मी वाटत असतो.
आतापर्यंत किती वाटले?
आतापर्यंत हा बारा टन वाटले आणि एक सात आठ टन वाटे जाईल असं वाटतंय. नावनोंदणी केलेली आहे आणि त्या नावनोंदणीप्रमाणे आम्ही साखर देत असतो.
मग प्रत्येकाला नावनोंदणी करायला लागते का आधी?
कुणाला साखर मिळत नाही अशी लोक आम्हाला पण माहित नाहीत ना, त्याच्यामुळे आम्ही ज्या पोस्टच अगोदर आठ दिवसापूर्वी केली की कुठल्याही कारखान्याची साखर कुणालाच मिळत नाही अशा लोकांनी आमच्याकडे नावनोंदणी करा, अशाप्रमाणे आम्ही राबवलं होतं आणि त्याप्रमाणे आतापर्यंत एक तेराशे चौदाशे लोकांची नावनोंदणी झालेली आहे.
साधारणतः साखर कुठल्या ग्रेडची आहे?
साखर एम वन आहे, सगळ्यात सगळ्यात हाय क्वालिटीची साखर देतोय आणि आपण बघूही शकता.
ठीक. तर अशा पद्धतीनं खरं तर दानत पाहिजे, देणाऱ्याने दिलंच पाहिजे, लाभार्थी पण मिळालं पाहिजे. आणि तोंडावरती दिवाळी आलेली आहे आणि दिवाळी सर्वसामान्याची गोड व्हावी हाच उद्देश घेऊन गोविंदभाऊ पवार यांनी प्रत्येक गावातील ज्या कोंढार भागात असेल किंवा ज्या भागा भागामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, जिथे सर्वे केलेला आहे, अशा ठिकाणी जाऊन मात्र प्रत्यक्ष या ठिकाणी भाऊंचा कार्यक्रम खरं तर एक नंबर सुपर आहे. आणि माणसाकडे पण तोंड गोड शब्द असले तर आपण म्हणतो ज्याच्याकडे तोंड गोड असेल त्यांचं पण सुद्धा माणसं ज ऑटोमॅटिक जोडली जातात. असे गोविंद भाऊ यांनी सुद्धा या ठिकाणी ना नफा ना तोटा, म्हणजे नफा बी नाही आणि तोटा पण नाही, परंतु एक समाजसेवा कुठंतरी जागृत राहावी या अनुषंगाने मात्र या ठिकाणी तीस रुपये किलोनं साखर या ठिकाणी वाटप करत आहे. आज आपल्या गावामध्ये साखर तीस रुपये किलोनं वाटप केले जाते, तर काय सांगाल की ना नफा ना तोटा, नाही तोटाच आहे, नफा तर काहीच नाही.
या ठिकाणी सहकार महर्षी सहकारी साखर कारखान्याचे संचालक गोविंद भाऊ पवार यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो कौतुकास्पद आहे. कारण आपण पाहतोय की तोटा स्वीकारून कुणीही समाजासाठी प्रयत्न करत नाही, परंतु एका बाजूला शेती उत्पादनावर आहे, त्यांचे काही दोन नंबर कुठे धंदे नाही, परंतु लोकांसाठी त्यांना जी मदत करण्याची भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचं प्रथमतः आम्ही रांजणीकरांच्या वतीनं स्वागत करतोय. आणि ही जी साखर त्यांनी या ठिकाणी वाटली ते तीस रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी त्यांनी वाटप केलेले आहे आणि सर्वसामान्य कुटुंबाला हे साखर जाते. आपण रेशन दुकानामध्ये पाहतोय की लोकांच्या रांगा दोन किलोसाठी असतात, परंतु आज दहा किलो साखर देऊन लोकांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हे खरं तर त्यांना सहकार महर्षीचे विचारच महत्त्वाचे आहेत, त्या पद्धतीने त्यांनी ते निर्णय घेतलेला आहे. त्यांना आमच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत.
जे काय तुम्ही आज साखर घेण्यासाठी आलेले आहेत, किती साखर घेतली होती? आधी नोंदणी केली होती का काय?
आधी केली ना नोंदणी, तिथं म्हातारीच्या नावावर केली का माझ्या नावावर केली काय मला माहित नाही.
हां, नोंदणी. बर, कसे रुपये कसे किलो येत आहे?
हां, अं, ते तीस रुपये.
तीस रुपये ना. किती घेतली?
हां, दहा किलो.
दहा किलो. बर, कधीपासून घेताय आता रांग?
आजच.
आजच घेतले का?
हा.
दिवाळी गोड होती म्हणा की.
हा हा, होती दिवाळी गोड.
किती आहेत परिवारात लोक?
आता एवढी मापली नाही की ना सुनबाईची.
माणसं?
हा, तर माहिती मापती.
हां
अं, ती तीन, एका सुनबाईची तिघ जण, एका सुनबाईची अं, ए- एका सुनबाईची चौघ जण.
हां, हात काढा डोळ्याचा. बर, म्हणजे सात आठ जण आहे ते.
हं. हं, आणि आम्ही दोघं.
साखर घेतली का?
नाही अजून, आता घ्यायची.
किती मिळते?
दहा किलो.
कारखान्यात सभासद आहे का तुम्ही?
मी नाही, ती पोरग आहे.
बर बर, किती घेतली आता साखर मग?
हां. दहा दहा किलो, वीस किलो.
दहा किलो.
दहा किलो.
दहा किलो घेतले का?
हा.
किती पैसे दिले त्याला दहा किलो?
सातशे सातशे रुपये दहा किलो, तीनशे रुपये.
दहा किलोला
तीनशे रुपये.
असे घेतले का?
हा हा.
बर बर. आज दिवाळी गोड होती म्हणायच्या वेळेस. मग पहिल्यांदाच घेतली का ह्याच्या आधी साखर घेतली?
हा, मग काय. पहिल्यांदाच घेतली इथं.
ऑपरेशन फ्रीमध्ये केले आणि असाच एक उपक्रम म्हणून दीपावलीसाठी गेली तीन वर्ष झाला आम्ही टेंडर रेट कारखान्याकडून साखर घेत आहोत आणि जे सभासदांना कारखाने
तुम्ही या ह्या साईडला या. आहे पण आता ते नाव आहे दोन दोन सांगायला लागले, कसं हुडकणार?
द्या.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.